रेठरे वाठार परिसरात चोरट्यांनी सध्या धुमाकूळ घातलाय. मी वाठार आणि रेठरे या गावचा मध्यभाग आहे. धनगर खान हा इलाका आहे. या इलाक्यात सध्या आहे. येथे शेतावरती मोहन पाटील यांची वस्ती आहे. या वस्तीवर रात्री कोणी नसल्याचे पाहत चोरट्यांनी या वस्तीवर सध्या चोरी केली आहे. या मोहन पाटील यांनी सांभाळ केलेल्या 10 शेळ्या चोरट्यांनी लांबवल्या आहेत. अचानकपणे 10 शेळ्या चोरट्यांनी रात्रीचा फायदा, अंधाराचा फायदा घेत शेळ्या लांबवल्याने शेतात राहणाऱ्या शेतकऱ्यांच्यात सध्या घबराटीचं वातावरण आहे. आणखीन आता आमच्या जनावरांची चोरी होणार का, असा प्रश्न सध्या शेतकऱ्यांच्या समोर उपस्थित राहिला आहे. 3 ते 4 किलोमीटर अंतरावर रेठरे बुद्रुकला पोलीस चौकी आहे. मात्र पोलीससुद्धा या परिसरात कधी येत नाही आहेत, गस्त घालत नाही आहेत, असा या ठिकाणी शेतकऱ्यांनी आरोप केला आहे. रेठरे खुर्द येथील मोहन पाटील यांच्या 10 शेळ्या ज्या आहेत त्यांची चोरी झाल्यामध्ये या परिसरातील शेतकऱ्यांच्यात मोठी घबराट आहे. या चोरट्यांच्यावर आता रेठरे बुद्रुक किंवा कराड तालुका पोलीस अंकुश लावणार का? या ठिकाणी जे आता चोरीचं सत्र सुरू झालं आहे ते थांबणार का? असे विविध सवाल सध्या ग्रामस्थांच्याकडून, शेतकरी वर्गातून आता उपस्थित केले जातात. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी रेठरे खुर्द, मोहन पाटील यांच्या वस्तीवरून. रेठरे वाठार दरम्यान हा मध्य भाग आहे. धनगर खान या नावानं हा भाग ओळखला जातो आणि याच भागामध्ये रात्री चोरट्यांनी धुमाकूळ घातलेला आहे. मोहन पाटील जे रेठरे खुर्दचे आहे त्यांची या ठिकाणी शेतात वस्ती आहे. या वस्तीवर मी तुम्हाला घेऊन जातो. या वस्तीवरती 6 शेळ्या आणि 4 कोकरे असे एकूण 10 शेळ्या सध्या चोरट्यांनी येथून लांबवलेल्या आहेत. मी तुम्हाला या वस्तीवर घेऊन जातो. शेतातील धनगर खान परिसरातील ही वस्ती आहे. याच वस्तीवरती चोरट्यांनी रात्री 10 शेळ्या चोरलेल्या आहेत. हेच ते शेड, या शेडातून चोरट्यांनी 6 शेळ्या आणि 4 कोकरे असे एकूण 10 शेळ्या इथून लांबवलेल्या आहेत. मी तुम्हाला दृश्य दाखवतोय. हा
हे उचकटून काढलंय त्यांना, ते कुलूप निघालेलं नाही काय, मग इथनं कडी त्यांनी उचकटून काढली बघा.
शेतात वस्तीवर बंद असणारा दरवाजा आणि याच शेडमध्ये या शेळ्या होत्या. या शेळ्यांची सध्या चोरी करण्यात आली आहे. इथली तुम्हाला मी दृश्य दाखवतो. या ठिकाणी शेळ्या असायच्या आणि या 6 शेळ्यांची रात्री चोरी झालेली आहे. एकूणच रेठरे बुद्रुक भागात पोलीस चौकी आहे, मात्र केवळ ही पोलीस चौकी नावालाच आहे. कधी पोलीस या भागात कधी फिरकत नाही आहेत. केवळ नावापुरती ही चौकी राहिलेली आहे. त्यामुळे रेठरे बुद्रुक चौकीबद्दल ग्रामस्थांच्यात या परिसरातल्या मोठी नाराजी आहे.
त्या वस्ती म्हणजे पोलिसांनी गस्त घातली पाहिजे. आम्ही पण थांबतोय रासारी आणि येणं जाणं असल्यामुळं
आम्ही पण त्यांच्या सहकार्याने थांबतोय. इथं पोलीस चौकी
काही उपयोग नाही.
काय
पोलीस चौकीचा कितपत उपयोग आहे?
पोलीस चौकी आता आमच्याकडे पोलीस चौकी इकडं वाठारला नाही.
नाही वाटत रेठरेला, रेठरे बुद्रुकमध्ये पण ती गस्त घालू शकत नाहीत ना रेठरे खुर्दमध्ये.
रेठरेला आहे ना?
त्यातनंच फोनवर सांगते ती, ही मारुती व्हॅन आली, अमकं आलं तमकं आलं, तर गस्त घालाय तुम्ही पाहिजे का नको होतं?
बरोबर.
कसं ही चुकीचं असलं तर पण पुन्हा सांगा आम्हासनी तुम्ही.
नाही नाही, चुकीचं कसं?
आता ह्या 10 शेळ्या गेल्या त्या, उद्या पुन्हा दुसरी मोठी जनावर जाणार, मसरं जाणार, गाया जाणार, ह्याला जबाबदार कोण? ही कळलं पाहिजे हो.